आपला भारत देश स्वतंत्र झाला इंग्रज किती पण आपल्या क्रांती पण आमच्या सारख्या बारकाल्या पोरांना खरंच स्वातंत्र्य कुणी येतो रण सांगतो घरातली बारीक चारीक सारे आम्ही करतो रानातल्या कामाला पण आणि सुट्टी असली की घरचे का, का, काम राणातले काम स्वतंत्र नावाला काही गोष्ट आहे की नाही आम्हाला मिळालेले स्वतंत्र नावाचा गलत इस्तेमाल करायला लागले ते मोठाले माणस सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू करणार आधी त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील

म्हणतो शाने वा कष्ट कस्त करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बापाच्या प्रेमाशिवाय काहीच फुकट मिळत नाही एवढं म्हणून मी माझ्या हनुमाल विचारतो जय हिंद जय